मराठ्यांचा दिल्लीच्या बादशाच्या छत्राखाली हिंदू मुसलमानांचे संयुक्त साम्राज्य चालवण्याचा प्रयत्न हाच सर्वांच्या हिताचा होता. अब्दालीस आठवण राहण्यासारखे तोंड मराठ्यांनी panipat आस दिले. याचा परिणाम त्याने दिल्लीचे नाव कायमचे सोडून देण्यात झाला, म्हणजे अब्दालीनी. जरी अब्दालीला त्याच्यानंतर सुद्धा आणि त्याच्या मुलाला सुद्धा वारंवार इकडचे सत्ताधीश, याच्यामध्ये हिंदू पण आले आणि मुसलमान पण आले, पत्र लिहित होते की या मराठे परत डोईजड झालेत, त्यांचा बंदोबस्त करा, आम्ही तुम्हाला मदत करू किंवा तटस्थ राहू मागच्याप्रमाणे, पण त्यांनी काही त्यांना प्रतिसाद दिला नाही. धार्मिक बाबतीत ते हिंदू मुसलमान असा भेद धरून वागले नाहीत किंवा त्यांनी आपल्या वागणुकीत कोठे धर्मवेडेपणाही दाखवला नाही. क्लाईव्हप्रमाणे खोटे कागद करून किंवा राजपूत मुसलमानांप्रमाणे मारेकरी घालून त्यांनी आपला हेतू साध्य केला नाही. युद्धानंतर शस्त्रे काढून घेतलेल्या कैद्यांची कत्तल त्यांनी केल्याचे ठाऊक नाही किंवा शत्रूची शिरे अकारण कापून त्यांच्या राशी घालण्याचा व ती भाल्यावर मिरवण्याचा रानटीपणाही त्यांनी कधी आचरला नाही. मराठे सर्व हिंदी लोकांसाठीच हिंदुस्थान या ध्येयासाठी लढले. पण दिल्ली, अयोध्या व दख्खन येथील प्रबळ मुसलमान सत्ताधीश मात्र यावेळी कारस्थाने करीत आपल्या चैनीत दंग होऊन एका बाजूस बसले. आणि जरी मराठ्यांचा युद्धात पराजय झाला तरी विजयी अफगाण जे यानंतर एकदा परत गेले ते हिंदी राजकारणात ढवळाढवळ करण्यासाठी पुन्हा दिल्लीस आले नाहीत. मराठ्यांनी म्हणजे आपण दिल्लीला परत जाऊन त्या भानगडीत पडू नये आणि मराठ्यांनीच दिल्लीत जावं आणि हिंदुस्थान सांभाळावा अशी खुद्द अफगाणांची अब्दालीची इच्छा होती. तुमचे आमचे वैर असण्याचे कारण नाही. हे कोण लिहिते? दुर्राणी नावाच्या टोळीचे प्रमुख अफगाणांच्या आणि राजे अफगाणिस्तानचे अहमदशाह abdali, तो लिहितो, तुमचे पुत्र विश्वासराव व बंधू भाऊसाहेब युद्धात मारले गेले, यात आमचा नाईलाज होता. भाऊसाहेब युद्धास उभे राहिले तेव्हा आम्हासही बचावासाठी लढणे प्राप्त झाले. म्हणजे उघड मुद्दा आहे ना, त्याला हे सांगायचं की अरे आम्ही म्हणत होतो तह करा, आम्हाला फक्त पंजाब सरहिंदपर्यंत राहू द्यात, बाकी हिंदुस्थान तुमचाच, तुम्ही ऐकले नाही, तुम्ही उभं राहिला म्हणून आमचा नाईलाज झाला. बघा, म्हणजे हे एक प्रकारे ही ॲपॉलॉजी आहे. 2च वर्ष झालेली, ती 63 सालची गोष्ट आहे. खरं तर वर्षही झालं नव्हतं पहिल्यांदा जेव्हा संपर्क केला अब्दालींनी नानासाहेब पेशव्यांशी, ते माळव्यामध्ये असताना. पण माळव्यात काही फारसा काय म्हणत त्याला त्या गोष्टीची दखल घ्यायचं कारण नव्हतं, जरी होळकरांचा शिंद्यांचा अंमल तिथे असला तरी सुद्धा. पण आता पुणे दरबारात, की जी राजधानी आहे मराठ्यांची ऑलमोस्ट, तो अब्दालीचा वकील येतो, लक्षात घ्या. कुणीही म्हणत नाही असं दरबारामधलं पुण्यातल्या, महाराष्ट्रामध्ये कुणी असं म्हणत नाही, सातारचे छत्रपती असं म्हणत नाही की अरे आत्ता नुकतंच 2 वर्षांपूर्वी एवढा फटका बसला, एवढं नुकसान झालं मराठ्यांचं त्या अब्दालीमुळं, आणि त्याचा वकील पुण्यात कसा काय येतो आणि तुम्ही त्यांच्याशी चर्चा कशी काय करता, असा प्रश्न नाही कोणी उपस्थित केला. त्याचं कारण त्यावेळच्या मराठ्यांना आजच्या लोकांपेक्षा राजकारण अधिक कळत होतं. त्यांना हे समजत होतं की राजकारणामध्ये असे बदल होतात, त्याला आपण सामोरं गेलं पाहिजे, ते बदल पचवले पाहिजेत.
नमस्कार, मी sadanandmore. Maharashtra Manthanच्या sattasanvad अंतर्गत ट्रम्प कार्डसाठी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि जगामध्ये एखादी मोठी सत्ता असेल सामर्थ्यवान, तर तिच्यात जर काही बदल झाला तर त्या बदलाचा परिणाम इतर सत्तांच्यावरती, इतर राष्ट्रांच्यावरती होतो आणि अर्थात त्याचा परिणाम म्हणून या राष्ट्रावरती सुद्धा होतो. तर ते आपण आत्ता ट्रम्पचं जे धोरण आहे त्या संदर्भात त्याचा विचार करत होतो या मुद्द्याचा. आणि साहजिकपणे आपल्याला afganistanचा विचार करावा लागतो. याचं कारण एवढंच आहे की अनपेक्षितपणे कोणाच्या ध्यानीमनी नसताना taliban सरकारचा एक कुणीतरी परराष्ट्रमंत्री, जबाबदार माणूस भारतामध्ये येतो, त्याचं स्वागत केलं जातं आणि त्यामुळं साहजिक लोकांना, ज्यांना राजकारण नीट कळत नाही किंवा कळूनही ज्यांना समजून घ्यायचं नाही असेही लोक जगामध्ये असतात, त्यांच्या वर्तुळामध्ये खळबळ माजली आणि ते क्वेश्चन करायला लागले. मग कोणी समतेच्या मुद्द्यावरून, कोणी आणखीन कुठल्या इत्यादी इत्यादी. आपल्याला त्या तपशिलात जायचं नाही, आपण शक्यतो पॉझिटिव्हली विचार करणारे लोक आहोत. तर सांगायचा मुद्दा माझा असा होता की मराठ्यांचा आणि अफगाणांचा विशेष करून जास्तीत जास्त संबंध आलेला आहे भारतातल्या इतर कोणाहीपेक्षा. आणि तो म्हणजे अर्थात आपल्याला कल्पना आहे, विशेषतः panipat च्या लढाईच्यामुळं, ज्याच्यात मराठ्यांना खूप मोठा सेटबॅक बसला. अर्थात त्यातनं मराठी पुढे सावरले वगैरे वगैरे हा भाग वेगळा आहे. तरीही तो सेटबॅक बसला जर नसता तर निश्चितपणे आपण म्हणू शकतो, म्हणजे काउंटर फॅक्च्युअली परत, की मराठ्यांची आणखीन एक छलांग किंवा झेप फार वेगळ्या प्रकारची झाली असती आणि त्यांनी राजकारणाला एक वेगळी दिशा मिळाली असती. असो, तर 1761 सालची ही गोष्ट आहे, panipat चा पराभव म्हणजे लढाई म्हणजे. आणि त्याच्यानंतर 1861 साली तर काय अशा प्रकारचा विचार कोणाच्या डोक्यात यायचं कारणच नव्हतं त्या शताब्दी त्या panipat च्या याची वगैरे वगैरे दुर्घटनेची किंवा काय, फारसं कोणी लिहिलेलं वगैरे दिसत नाही त्या काळात, कारण ब्रिटिशांचं राज्य वगैरे वगैरे होतं. आता आपण थेट जेव्हा 1961मध्ये येतो तेव्हा त्या गोष्टीला 200 वर्ष झालेली असतात panipat च्या. मधल्या काळात panipat ची आठवण ही जखमेसारखी ठसठसणारी होती महाराष्ट्रासाठी. अधूनमधून चर्चा व्हायची, ती एक फ्रेज झाली आपल्याकडं panipat होणं वगैरे वगैरे. आणि जसं उदाहरणार्थ दुर्दैवी रंगू या नावाची कादंबरी चिंतामणराव वैद्यांनी याच लढाईच्या पार्श्वभूमीवरती लिहिली होती. नंतर सावरकरांचं एक नाटक आलेलं होतं मधल्या काळामध्ये.
तर 61 साली मात्र 200 वर्ष झाली आणि इतिहासाच्या दृष्टिकोनातून परत एकदा त्याचा विचार व्हायला लागला आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचे जर कोणी लेखक असतील, इतिहास संशोधक असतील, तर ते अर्थात त्र्यंबक शंकर शेजवलकर. शेजवलकर स्वतः तिथे गेले, अटकेपर्यंत गेले, त्यांनी त्याची पाहणी केली आणि नंतर पुस्तक लिहिलं आहे. ते फार महत्त्वाचं पुस्तक आहे. पण शेजवलकरांनी तो अनुभव शब्दबद्ध केलेला आहे, त्याच्याकडे एकदा लक्ष देऊयात आणि मग आपण प्रत्यक्ष काय घडलं तिकडे जाऊयात. शेजवलकर लिहितात की सिंधू नदी या भागात अटकेपासून दक्षिणेकडे व नैऋत्येकडे शुद्ध खडकातून बहुयुगांच्या वाहण्याने मार्ग खोदून एकाकी काळाबादपर्यंत बिनवाळवंटी पाण्यातून 100 मैल वाहत जाते. अटकेच्या नदी दक्षिणेकडील हा भाग नदी ओलांडण्यास अत्यंत दुष्कर असा आहे. पश्चिम बाजूस उंच डोंगरांच्या ओळी असून अटकेहून पलीकडे पाहिले म्हणजे त्यांच्या दूरवर काळा कभिन्न दिसणाऱ्या रांगा मनात भय उत्पन्न करतात. मी गेलो त्या दिवशी आकाश बहुतेक ढगांनी व्याप्त होते. वर विचित्र आकाराचे दाट ढग, पलीकडे राक्षसाकृती डोंगर, नदीकाठचा काळा खडक, किल्ल्याच्या तशाच भिंती, मागेही तसाच डोंगर, असे हे एकंदर दृश्य मन चरकेल असेच होते. पण याच वाटेने प्राचीन काळापासून अनेक जेते भारतवर्षात आले होते. त्यांना भय वाटलेले दिसत नाही किंवा खोल खळखळाटी नदीच्या प्रवासाने अटकही झाली नाही. आणि याच दुर्दम्य मार्गाने काही धाडसी मराठे आपले ऐतिहासिक पूर्वज 200 वर्षांपूर्वी दक्षिणेतून 1500 मैल घोडदौड करून न भीता पलीकडे वाघाच्या गुहेत त्याच्या मिशा उपटण्यास व दात मोजण्यास शिरले होते. अशी गोष्ट यापूर्वी अनेक शतके कोणी स्वतंत्र हिंदू जमातीने करून दाखवली नव्हती. त्यांच्या घोड्यांनी तुडवलेल्या नदीच्या खडकावर मी त्याचे चित्र आठवीत आता उभा होतो. म्हणजे शेजवलकरांच्या मनामध्ये काय काय भावना उचंबळून आल्या असतील, एक प्रकारे हे अद्भुत दृश्य आहे. एक प्रकारे म्हणजे तो अद्भुत रस म्हणतो, म्हणजे विस्मय नावाच्या स्थायी भावापासून निर्माण झालेला तो अद्भुत रस आहे. आणि काही करुण रस आहे की इथे आपला पराभव झाला. थोडेसे नॉस्टॅल्जिक झाले असंही म्हणू शकतो आपण शेजवलकर, पण ते त्यांनी लिहिलं आणि सांगितलं की काय त्या काळामध्ये झालं. आणि मला त्यांचा आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा सांगायचा होता की ही जी लढाई आहे त्या लढाईमध्ये मराठ्यांनी नेमकं काय केलं, त्यांचं कॉन्ट्रीब्युशन काय आहे, या संदर्भात एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की स्वतः शेजवलकर हे पेशवाईचे कठोर टीकाकार होते. एकही संधी त्यांनी सोडली नाही पेशव्यांच्यावर टीका करण्याची.
पण इथे मात्र त्यांना मान्य करावं लागलं. काय मान्य करावं लागलं की मराठ्यांचा दिल्लीच्या बादशाच्या छत्राखाली हिंदू मुसलमानांचे संयुक्त साम्राज्य चालवण्याचा प्रयत्न हाच सर्वांच्या हिताचा होता. अब्दालीस आठवण राहण्यासारखे तोंड मराठ्यांनी पानिपतास दिले. याचा परिणाम त्याने दिल्लीचे नाव कायमचे सोडून देण्यात झाला, म्हणजे अब्दालीनी. जरी अब्दालीला त्याच्यानंतर सुद्धा आणि त्याच्या मुलाला सुद्धा वारंवार इकडचे सत्ताधीश, याच्यामध्ये हिंदू पण आले आणि मुसलमान पण आले, पत्र लिहित होते की या मराठे परत डोईजड झालेत, त्यांचा बंदोबस्त करा, आम्ही तुम्हाला मदत करू किंवा तटस्थ राहू मागच्याप्रमाणे, पण त्यांनी काही त्यांना प्रतिसाद दिला नाही. हा त्यातला एक मुद्दा आहे. याचा परिणाम म्हणजे शेजवलकर पुढे म्हणतात, याचा परिणाम त्याने दिल्लीचे नाव कायम टाकून देण्यात झाला. इतकेच नव्हे तर भाऊसाहेबाच्या बोलीप्रमाणे पंजाब मराठ्यांकडे ठेवण्यास जो राजी नव्हता त्याला अखेर तो प्रांत शिखांच्या स्वाधीन करणे लवकरच भाग झाले. अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. शीख शूर असल्यामुळे त्यांना ते राज्य आपल्या ताब्यात आणता आले हे खरे, पण मराठ्यांनी अब्दालीस याद राखण्याची तंबी पोचवली असल्यानेच शिखांचा उदय सर झाला, हे इतिहासात विसरता येण्यासारखे नाही. लक्षात घ्या एक गोष्ट की हिंदुस्थानच्या सीमावर्ती भागामध्ये जे काही घडलं, महत्वाची स्थित्यंतरं झाली दोन, त्याला मराठी कारणीभूत आहेत. पहिल्यांदा संत नामदेवराय पंजाबात गेले तेव्हाही तिथे इस्लामचाच अंमल होता आणि त्यांनी जे काही शिकवण तिथे दिली तिच्या आधारे पुढे गुरु नानक देवांनी एक वेगळा विचार मांडला आणि शीख धर्माची स्थापना त्यातून झाली. आणि म्हणून तर गुरु ग्रंथ साहेबांमध्ये नामदेवरायांची 65 पदं आहेत. तर एकूणच उत्तरेमध्ये शीख धर्म आणि एकूणच संत परंपरा खरं तर ती आपल्यामुळं म्हणजे महाराष्ट्रातल्या नामदेवरायांच्यामुळे प्रवर्तित झालेली आहे. आणि दुसरा मुद्दा हा राजकारणाचा, थेट राजकारणाचा मुद्दा आहे. हा काही योगायोग नाही आहे की गुरु गोविंद सिंग औरंगजेबाच्या छळाला वगैरे कंटाळून औरंगजेबाने चालवलेल्या त्याला कशा पद्धतीने आपण रेजिस्ट करू शकतो हे आजमावत आजमावत नांदेडला आलेले आहेत. आणि तिथे खऱ्या अर्थाने शीख धर्माची स्थापना म्हणजे आज आपण ज्याला शीख धर्म म्हणतो ती झाली असं आपल्याला म्हणता येतं ना. हा संबंध आहेच. आणि राजकारणाचं मी तुम्हाला आत्ता म्हटलं त्याप्रमाणे की अब्दालीचं सामर्थ्य खच्ची केल्यामुळे मराठ्यांनी पुढे रणजित सिंगाच्या हातून शिखांच्या राज्याची स्थापना झाली. असो, हा तो मुद्दा आहे. मग पुढे मराठ्यांच्या एकूणच राजकारणाबद्दल म्हणजे पानिपतचा मुद्दा आता सोडला आपण, शेजवलकर काय म्हणतात ते फार महत्त्वाचं आहे. पानिपतच्या युद्धामुळे सिद्ध झालेली महत्त्वाची गोष्ट ही की मराठे हिंदुस्थानचे राज्यकर्ते म्हणून वागत वावरत होते, केवळ लुटारू म्हणून दुसऱ्या लुटारूशी लढले नाहीत. हिंदुस्थानात सत्ताधीश कोणी व्हावयाचे किंवा राहावयाचे याबद्दल वाद असो, पण हे राज्य हिंदी रहिवाशांचेच असले पाहिजे व तेच येथील राज्यकर्ते राहिले पाहिजेत या तत्वासाठी मराठे पानिपतास लढले. परक्या अब्दालीला येथे कोणताच नैतिक हक्क नाही असे त्यांचे आव्हान होते. पेशव्याने 1752च्या अहदनाम्याने 6 सुभ्यांच्या चौथाईच्या बदल्यात दिल्लीच्या पातशाहीचे रक्षण अब्दालीपासून करण्याचे कार्य अंगावर घेतले.
ते कार्य त्याने यथाशक्य पुढे चालवले. abdali ला दिल्लीतून व पंजाबातून हुसकून एक वार तरी त्याला अटकेपार घालवून मुलतान व पंजाब येथील कारभार वर्षभर त्यांनी केला. नंतर आलमगीर बादशाने भाऊस फरमान पाठवून स्वतःच्या रक्षणास बोलवले. त्याप्रमाणे भाऊ दिल्लीस येऊन त्याने abdali चा हस्तक घालवून मृत बादशाचा मुलगा बादशहा म्हणून जाहीर केला. इतकेच नव्हे तर त्याला साप बुडवण्यासाठी कंबर कसली. बादशास न जुमानणाऱ्या हिंदू व मुसलमान संस्थानिकावर त्यांनी सारखे शस्त्रे धरले. एवढेच सर्व त्यांनी आपण दिलेल्या शब्दासाठी व अंगावर घेतलेली जबाबदारी पार पाडण्यासाठी एकट्याने दुसऱ्याच्या मदतीशिवाय केले. मोगलांच्या ताब्यातून गेलेले काबूल व कंधार हे अटकेपारचे दोन सुभेसुद्धा त्यांनी abdali देऊन टाकले नाहीत. मोगल साम्राज्याचा भाग म्हणून राखण्याचे त्यांनी ठरवले व त्यासाठीच panipat चा पराभव आपणावर ओढवून घेतला. त्याच्याप्रमाणे 1 लाख स्वार ठेवण्याचे सामर्थ्य दुसऱ्या कोणत्याही सत्ताधीशांनी त्या काळात दाखवले नाही. मराठ्यांचं घोडदळ हे त्या काळातल्या जगातल्या महत्त्वाच्या सामर्थ्यवान घोडदळांपैकी एक होतं, याची नोंद घ्यायला पाहिजे. धार्मिक बाबतीत ते हिंदू मुसलमान असा भेद धरून वागले नाहीत किंवा त्यांनी आपल्या वागणुकीत कोठे धर्मवेडेपणाही दाखवला नाही. क्लाईव्हप्रमाणे खोटे कागद करून किंवा राजपूत मुसलमानांप्रमाणे मारेकरी घालून त्यांनी आपला हेतू साध्य केला नाही. युद्धानंतर शस्त्रे काढून घेतलेल्या कैद्यांची कत्तल त्यांनी केल्याचे ठाऊक नाही किंवा शत्रूची शिरे अकारण कापून त्यांच्या राशी घालण्याचा व ती भाल्यावर मिरवण्याचा रानटीपणाही त्यांनी कधी आचरला नाही. आता याच्यावरती काही भाष्य करायची गरज नाही, पण दुर्दैवाची गोष्ट अशी की महाराष्ट्रातल्याच काही लोकांनाही अजून समजत नाही. पण ती बाजूला ठेवू गोष्ट. आणि ती शेजवळकरांनी असं म्हणणं एखाद्याला स्वाभाविक वाटेल, शेजवळकर महाराष्ट्रातले आहेत, मराठी आहेत, ते असंच म्हणणार. फक्त शेजवळकर नाही म्हणत, परकीय लोकांचं सुद्धा असं मत आहे. त्याच्यामध्ये एक इतिहासकार आहे इव्हॅन्स बेल, तो काय म्हणतो ते पहा. तो म्हणतो, panipat ची लढाई सुद्धा मराठ्यांना अभिमानास्पद व कीर्तिस्पद अशीच घटना समजली पाहिजे, जरी पराभव झाला तरी सुद्धा. मराठे सर्व हिंदी लोकांसाठीच हिंदुस्थान या ध्येयासाठी लढले. पण दिल्ली, अयोध्या व दख्खन येथील प्रबळ मुसलमान सत्ताधीश मात्र यावेळी कारस्थाने करीत आपल्या चैनीत दंग होऊन एका बाजूस बसले. आणि जरी मराठ्यांचा युद्धात पराजय झाला तरी विजयी अफगाण जे यानंतर एकदा परत गेले ते हिंदी राजकारणात ढवळाढवळ करण्यासाठी पुन्हा दिल्लीस आले नाहीत. आता बेलनी हे सांगितलं खरं आहे, पण त्याच्याही पेक्षा एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. मराठ्यांनी म्हणजे आपण दिल्लीला परत जाऊन त्या भानगडीत पडू नये आणि मराठ्यांनीच दिल्लीत जावं आणि हिंदुस्थान सांभाळावा अशी खुद्द अफगाणांची abdali ची इच्छा होती. हे आपल्यातल्या बऱ्याच लोकांना माहिती नाही.
आता इन्सिडेंटली एक गोष्ट आठवली म्हणून सांगतो बरं का, की आपण ह्या सगळ्या अफगाण लोकांचा उल्लेख आहे ना दुराणी असं करतो बघा. आणि आपल्याला माहिती आहे की last of the Durrani we know Salim Durrani होता, जो भारतामधला अत्यंत चांगला लेग स्पिन गोलंदाज आणि फलंदाज, अष्टपैलू खेळाडू होता आणि ज्यानं षटकार मारावा म्हणून स्टुडिओतल्या वेगवेगळ्या दिशांमधून आवाज यायचा आणि खरोखर तो षटकार मारायचा. तर तो दुराणी, तो यांच्यापैकी. तर दुराणी नाव कसं पडलं माहिती तुम्हाला? दूर याचा अर्थ मोती, आणि ही जी अफगाणांची टोळी असायची त्यांचं खून, त्यांची खून आयडेंटिटीची पेहचान ज्याला म्हणतो आपण, त्याची ओळखीची, ती म्हणजे ते कानामध्ये एक अशी बिगबाळीसारखी एक अलंकार घालायचा बिगबाळीसारखा, ज्याच्यामध्ये हा मोती असायचा. म्हणून इतर टोळींपेक्षा अफगाणांचा हा वेगळा कसा, म्हणजे जशी आफ्रिदी एक टोळी आहे उदाहरणार्थ, आपल्याला आणखीन एक क्रिकेटच्याच कॉन्टेक्स्टमध्ये शाहिद आफ्रिदी माहिती असतो म्हणून तुम्हाला सांगतो मी, तर हा दुराणी, म्हणून abdali हा त्या अर्थाने दुराणी. तर त्याला असं वाटत होतं की हिंदुस्थानचा कारभार याच्यानंतर सुद्धा मराठ्यांनी पाहावा, आणि फक्त तो मराठ्यांना सांगतोय की आता इथून पुढे आम्हाला पंजाबपर्यंतचा, की जिथपर्यंत आम्ही आधीच मागत होतो तुम्हाला, तुम्ही देऊ नाही गेला म्हणून युद्ध झालं, तर तेवढं आमच्याकडे राहू द्या, बाकीचे तुम्ही पहा. याला फार महत्त्वाचा अर्थ आहे, रिडिंग बिटवीन the lines म्हणतो आपण. तो असं म्हणत नाही की आता आम्ही परत दिल्लीपर्यंत येणार, आम्ही आलेच होते ना दिल्ली. तेव्हा जेव्हा abdali हे सांगत होता मराठ्यांना, तेव्हा दिल्ली मराठ्यांच्या ताब्यात नव्हती, ती अफगाणांच्या ताब्यात होती. आणि अब्दालींनी स्वतः मराठ्यांना बोलावून घेतलं. मराठ्यांचे वकील हिंगणे वगैरे, बापूजी महादेव हिंगणे होते, आपल्या नाशिकच्याच परिसरामधले ते हिंगणे, तर त्यांना बोलून घेतलं, त्यांच्याशी चर्चा केली. यांच्यापैकी एक शाहवली खान नावाचा एक मातब्बर होता. त्या अशा प्रकारच्या माणसाला आपल्याकडे भले भला माणूस म्हणण्याची एक हे आहे की एक इम्प्रेसिव्ह कुणीतरी वगैरे वगैरे असतो, त्याचं लोक ऐकतात, तो मध्यस्थी करतो इत्यादी इत्यादी. असो, तर पुढे काय राजकारण झालं हे बघा ना, ते फार महत्त्वाचं आहे मराठ्यांच्या इतिहासामध्ये. पुढं असं झालं की आता हे बघा, हा जो बापूजी महादेव, आता भाऊनी मदत मागितली म्हणजे sadashivraobhau भाऊनी, म्हणून nanasahebpeshwe मदत करण्यासाठी निघाले. मध्य प्रदेशात माळव्यापर्यंत आले. तिथे त्यांच्याकडे बातमी आली की panipat चा पराभव झाला, त्यामुळं पुढे जाण्याचा प्रश्नच नव्हता, तिकडचेच लोक इकडे येत होते पळून, हे सगळ्यांना माहिती आहे. तर तिथे नानासाहेब असताना नानासाहेबांना निरोप आला अब्दालीकडून. तर हा पत्रव्यवहार पाहा ना, ते हिंगणे वकील नानासाहेबांना वगैरे वगैरे, पेशवे दप्तरात ती नोंद आहे बघा की बापूजी महादेव जाऊन भेटले म्हणजे abdali शाहवलीला. abdali तिकडे लाहोरमध्ये होता, स्वतः आपले लोक त्यांनी ठेवले होते तिथे दिल्लीमध्ये, तर त्यांनी बोलून घेतलं बापूजी महादेवला आणि त्याला सांगितलं. मग शाहवली खानला मध्ये घातलं. तर ही नोंद बघा, बापूजी महादेव जाऊन भेटले, त्यांनी शाहवली खानाच्या मार्फत स्वामीच्या एकोप्यास्तव म्हणजे पेशव्यांच्या बरोबर सलोखा करायचा त्यासाठी सफाईच्या गोष्टी केल्या. खातरजमा केली की शहाने स्वदेशी कूच करावे. फार महत्त्वाचा मुद्दा आहे. अब्दालीनं तिकडे जावं अफगाणिस्तानात स्वदेशी, आम्ही श्रीमंतापाशी सुलूक व दोस्ती करून देऊ, तुम्ही आपला मातब्बर आम्हाबरोबर देणे. शाहवली खानाने मान्य केले आणि त्याचा चुलत भाऊ याकूब खान या स्वामीकडे पाठवायचे मुकरर केले. शहाचे रुबरू करार होऊन तो दरकूच परत गेला. हा abdali गेलेला आहे. दिल्लीत कोणी मराठा सरदार नाही सबब गंगाधर पंत तात्यास बोलून घेतले. हे गंगाधर तात्या चंद्रचूड, ते होळकरांच्या दरबारामधले वकील होते. दिल्लीत कुणी मराठा सरदार नाही सबब गंगाधर पंत तात्यास बोलावून घेतले. शाहवली खानाने सर्व गोष्टींचा अखत्यार स्वामींचा ठेवून प्रयाण केले. हा प्रकार स्वामीस मान्य असेल तर याकूब अली खानास खातरजमेची पत्र पाठवावी आणि त्यास हुजूर बोलावून हिंदुस्थानचा बंदोबस्त करण्यास स्वामी समर्थ आहे. हे बापूजी महादेवचं मत नाही आहे, हे अब्दालीचं मत आहे. हे दिल्लीमध्ये जो मोगलांचा कोणी वारसदार त्या काळामध्ये होता त्याचं सुद्धा मत आहे. तर abdali इथे थांबला नाही. हा याकूब खान कामगिरी नीट करतो की नाही सख्य करण्याची याच्यावर त्याचं लक्ष होतं. त्यानं सांगितलं त्याला की तुम्ही श्रीमंतापाशी जाऊन सर्व गोष्टींचा तहरह व सख्य करून मग परत येणे, असं त्यांनी लाहोरवरून कळवलं त्या याकूब अली खानाला आणि स्वतः पेशव्याला पत्र लिहिलं. महत्वाचा मुद्दा आहे हा. नानासाहेबाला पत्र लिहिले. नानासाहेब तोपर्यंत माळव्यात आहेत. तुमचे आमचे वैर असण्याचे कारण नाही. हे कोण लिहिते? दुर्राणी नावाच्या टोळीचे प्रमुख अफगाणांच्या आणि राजे अफगाणिस्तानचे अहमदशाह abdali. तो लिहितो, तुमचे पुत्र विश्वासराव व बंधू भाऊसाहेब युद्धात मारले गेले, यात आमचा नाईलाज होता. भाऊसाहेब युद्धास उभे राहिले तेव्हा आम्हासही बचावासाठी लढणे प्राप्त झाले. म्हणजे उघड मुद्दा आहे ना, त्याला हे सांगायचं की अरे आम्ही म्हणत होतो तह करा, आम्हाला फक्त पंजाब सरहिंदपर्यंत राहू द्यात, बाकी हिंदुस्थान तुमचाच, तुम्ही ऐकले नाही, तुम्ही उभं राहिला म्हणून आमचा नाईलाज झाला. बघा, म्हणजे हे एक प्रकारे ही ॲपोलॉजी आहे. आपल्याला कळत नाही हो, मला आश्चर्य वाटतं लोकांचं की इंटरप्रिट कसं करायचं पत्र, रिडिंग बिटवीन the lines काय असतात, काय गृहीत धरलेलं असतं. चक्क अपॉलॉजी आहे ही की आम्हाला इथपर्यंत राहू द्या, पंजाबपर्यंत, परत नका आमच्याकडे येऊ.
आम्ही नाही तुमच्याकडे येणार, तुम्ही हिंदुस्थान सांभाळा. ही abdali ची ऑफर आहे आणि कुणीही या पद्धतीने मांडलेलं नाही, हे मला तुम्हाला सांगू देत. आम्हाला भाग झालं, तथापि ते मारले गेले, याबद्दल आम्हास फार खेद होतो. दिल्लीचा कारभार आपण पूर्ववत चालवावा यास आमची हरकत नाही, मात्र सतलज पावेतोचा पंजाबचा प्रदेश आपण खुशीने आमच्याकडे असू द्यावा. तुमचं तुमच्यापाशी, आमचं आमच्यापाशी, आपलं भांडण नाही. शाह आलमास बादशाहीवर ठेवावे आणि झालेल्या गोष्टी विसरून पुढे आपला आमचा स्नेह कायमचा राहावा अशी आमची मनापासून इच्छा आहे, ती आपण पूर्ण करावी. Ahmad Shah Abdali to Nanasaheb Peshwe. आता दरम्यानच्या काळात नानासाहेब मग पुण्याला आले, हाय खाल्लीच होती त्यांनी panipat च्या प्रकरणाची, मृत्युमुखी पावले आणि थोरले माधवराव ज्यांना आपण म्हणतो तरुण पेशवा, त्यांना peshawai ची वस्त्र दिली छत्रपतींनी आणि ते ते राघोबानीमध्ये काय काय उद्योग केले तो सोडा विषय, आणि ते झाले पेशवे. आता हे जे प्रपोजल पाठवलं होतं नानासाहेबाला, ते आता या नवीन पेशव्यांनी पूर्ण करायला पाहिजे ना, ते पूर्ण झालेलं नाही तोपर्यंत, करार मदार ज्याला म्हणतो आपण त्या गोष्टी. मग abdali नी परत गुलराज आणि आणखीन एक त्यांचा, म्हणजे मधल्या काळात हिंगणे परत तिकडे गेलेले आहेत abdali कडं लाहोरला भेटायला, त्याला सांगितले की असं असं सत्तांतर झालं आमच्याकडे. मग त्यावेळेला ही प्रक्रिया पुढे नेण्यासाठी त्यांनी काय केलं माहिती का, की वकील गुलराज व आनंदराम हे दोघंजण होते, त्यांना पाठवलं पुणे दरबारामध्ये वस्त्र घेऊन नवीन पेशव्याला, त्याला शुभेच्छा देण्यासाठी आणि तडजोडीचा प्रस्ताव पुढे करण्यासाठी. ते आले, माधवरावांना भेटले, माधवरावांसाठी त्यांनी हत्ती आणला होता एक भेट द्यायला, आणि त्या प्रकारच्या गोष्टी घडल्या. बरं, करार झाला की कैलासवासी नानासाहेबाच्या वेळेस अंमल होता त्याप्रमाणे शहांनी ताकीद करून परगण्यास अंमल द्यावा, हा करार झाला. माधवरावांनी सुद्धा abdali चा मान राखण्यासाठी तशाच प्रकारची वस्त्र पाठवली आणि एक भद्रगज नावाचा हत्तीसुद्धा पाठवला. या सगळ्या समारंभासाठी पेशवे दरबारातनं 5,000 रुपये खर्च झाला, याची नोंद पेशवे दप्तरामध्ये आहे. मुद्दा समजून घ्या, तो असा आहे की 2च वर्ष झालेली, ती 63 सालची गोष्ट आहे. खरं तर वर्षही झालं नव्हतं पहिल्यांदा जेव्हा संपर्क केला abdali नी नानासाहेब पेशव्यांशी, ते माळव्यामध्ये असताना. पण माळव्यात काही फारसा काय म्हणत त्याला त्या गोष्टीची दखल घ्यायचं कारण नव्हतं, जरी होळकरांचा शिंद्यांचा अंमल तिथे असला तरी सुद्धा. पण आता पुणे दरबारात, की जी राजधानी आहे मराठ्यांची ऑलमोस्ट, तो abdali चा वकील येतो, लक्षात घ्या. कुणीही म्हणत नाही असं दरबारामधलं पुण्यातल्या, महाराष्ट्रामध्ये कुणी असं म्हणत नाही, सातारचे छत्रपती असं म्हणत नाही की अरे आत्ता नुकतंच 2 वर्षांपूर्वी एवढा फटका बसला, एवढं नुकसान झालं मराठ्यांचं त्या abdali मुळं, आणि त्याचा वकील पुण्यात कसा काय येतो आणि तुम्ही त्यांच्याशी चर्चा कशी काय करता, असा प्रश्न नाही कोणी उपस्थित केला. त्याचं कारण त्यावेळच्या मराठ्यांना आजच्या लोकांपेक्षा राजकारण अधिक कळत होतं. त्यांना हे समजत होतं की राजकारणामध्ये असे बदल होतात, त्याला आपण सामोरं गेलं पाहिजे, ते बदल पचवले पाहिजेत. म्हणून व्यवस्थित तो आला, त्याला कुणी त्रास दिला नाही, लक्षात घ्या, त्याच्यावर कुणी मारेकरी घातले नाहीत आणि त्याला हवा असलेला समझोता झाला मराठ्यांच्या मधला, अफगाणांच्या मधला, आणि ते परत गेले माधवरावांचा नजराणा घेऊन बरोबर. हा राजनीतीचा मुद्दा आहे. आणि हा नेमका afganistanचा जो कोण आत्ताचा जो आहे talibanवाला, तो इथे आला परराष्ट्रमंत्री, मला त्याची आठवण झाली. इतिहासाची पुनरावृत्ती कशी होते पहा. आणि ती भारतीय पातळीवरची आहे ना, मराठ्यांच्याकडे आले म्हणजे भारतावर राज्य करा म्हणून सांगायला लागलेले आहेत ते. आत्ता काही त्या प्रकारचं राज्य मराठ्यांचं नाही आहे किंवा कोणाचंच नाही आहे, आपण एक देश आहोत, तर याची दखल घेतली पाहिजे. आणि असल्या ज्या काही गोष्टी आहेत की ज्या महत्त्वाच्या नाहीत असं मी म्हणणार नाही, लक्षात घ्या. ते taliban लोकांनी एकेकाळी भारताला त्रास दिला, हो, त्याच्यापेक्षा खूप त्रास त्यांनी मराठ्यांना दिला ना. कुणी काय सांगता तुम्ही आम्हाला या गोष्टी इतिहासाच्या? आम्हाला जास्त माहिती आहे तुमच्या, त्यांनी कळतं जास्त, समजून घ्या मुद्दा. कुणी हा मुद्दा काढतोय, कुणी त्यांनी स्त्रियांना कशी ट्रीटमेंट दिली वगैरे, कल्पना आहे ती वाईटच गोष्ट आहे, पण त्याची अधिक चिकित्सा करायला पाहिजे, ती करा ना. असं का घडतंय नेमकं, त्यांचा धर्म त्यांना तसं सांगतोय का, याच्याबद्दल एकदा बघा. मग त्या धर्माच्या अंतर्गत जे सुधारणावादी चळवळ आहेत त्यांना बळ द्या, देत नाही कुणी बळ, राजकारण करतात, कारण त्यांनाही मतं पाहिजे असतात ना यांना सुद्धा. हमीद दलवाईंच्या चळवळीला नंतरच्या काळात किती लोकांनी बाहेरच्या बळ दिलेले आहे? दिलं कुणी हमीदला भारतरत्न, पद्मश्री? नाही ना. मग कशाला अशा गोष्टी करता इथे? असो, तो मुद्दा वेगळा आहे, मला त्याच्यात गोंधळ किंवा मिक्सअप करायचं नाहीये. मुद्दा असा आहे की राजकीय दृष्टिकोनातून जे घडलेलं आहे ते योग्य आहे आणि त्याचं कारण ट्रम्पने जो पॅराडाईम शिफ्ट घडवून आणला त्याचे हे सगळे रिपरकशन्स आहेत, त्याचे हे सगळे पडसाद आहेत आणि ते अपरिहार्य आहेत. तशा पद्धतीने आपण आपल्या राजनीतीत बदल नाही केला तर त्याचं नुकसान आपलं होईल, हे समजून घ्या. हा मुद्दा मला महत्त्वाचा आपल्यापुढे सांगायचा आहे. धन्यवाद. 1947 साली भारत स्वतंत्र झाला आणि जवाहरलाल नेहरू त्या भारताचे पहिले पंतप्रधान झाले. याला आज 78 वर्ष झाली. पण तुम्हाला माहिती आहे का की भारताचं एक सरकार त्याच्याही पूर्वी स्थापन झालं होतं, त्याला 110 वर्ष झाली, म्हणजे 1915मध्ये. आणि ते कुठं? ते आजच्या भारतात नाही किंवा आजच्या पाकिस्तानमध्ये पण नाही, तर ते स्थापन झालं होतं afganistanमध्ये. आणि त्याचा राष्ट्राध्यक्ष होता हिंदू धर्माने आणि पंतप्रधान होता मुसलमान, म्हणजे धर्माचा विचार केला तर. आणि त्या सरकारला त्यावेळच्या afganistanच्या सरकारचं आतून सहाय्य होतं.
ही गोष्ट फार महत्त्वाची वाटत नाही का तुम्हाला?